नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील 11वी प्रवेशाची सेंट्रलाइज admission process 2025-26साठीची अर्ज स्वीकारणे सुरू झालेलं आहे. 26 मे 2025पासून ते 3 जून 2025 संध्याकाळपर्यंत online हे admission करायचे आहेत, हे अर्ज करायचे आहेत. हे अर्ज जे आहेत online, यासाठीची आपल्या समोरची ही वेबसाईट अधिकृत वेबसाईट आहे. यासाठी आपल्या स्टुडंट registration वर क्लिक करून आधी आपल्या नोंदणी करावं लागेल. ही registration करत असताना कोणकोणत्या प्रकारची माहिती आपण भरणं अपेक्षित आहे, हे ब्रोशर आणि मॅन्युअलमध्ये, हे जे मॅन्युअल आहे, माहिती पुस्तिका आहे, त्यामध्ये दिलेली ही माहिती पुस्तिका आपल्यासमोर ओपन केलेली आहे. यातले मुद्दे जर आपल्या लक्षात आले तर आपले अर्ज भरताना चुका होणार नाही. यासाठी शासनाने ही माहिती पुस्तिका जारी केलेली आहे. तर लॉग इन करताना कोणती कोणती माहिती भरावी लागणार आहे बघा, या ठिकाणी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून आपल्याला या माहिती पत्रिकेत दिसते. आधी आपल्याला लॉग इन ID आणि हे करण्यासाठी आपल्याला रजिस्टर करावं लागेल, म्हणजे स्टुडंट registration वर क्लिक करावं लागेल. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ही माहिती भरायची आहे की आपण दहावी कोणत्या एरियातून, महाराष्ट्र राज्यातून केलं, आउटसाईड महाराष्ट्र केलेलं आहे. त्यानंतर आपण फ्रेशर आहोत, रिपीटर आहोत का आधीच पास झालेलो आहोत. त्यानंतर दहावी आहे की कोणत्या बोर्डातून केलेलं आहे, स्टेट बोर्ड आहे, CBSE आहे, वेगवेगळे बोर्ड आहेत. ही माहिती नोंदवल्यानंतर पुढे आपल्याला मग दहावीच्या याच्यासाठी जर आपला स्टेट बोर्ड असेल, दहावी म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं बोर्डातूनच केलं असेल तर ऑटोमॅटिक टाकल्यानंतर हे डिटेल ऑटोमॅटिक येणार आहेत. त्यानंतर बाकीची जी माहिती ती भरायची आहे. ईमेल ID आहे, त्यानंतर आपल्या ॲप्लिकंटचं नाव आहे, मोबाईल नंबर आहे, सिक्युरिटी पासवर्ड करून आपल्याला आपला लॉग इनचा कॅप्चा हा एंटर करून आपल्याला पासवर्ड जो आहे तो कन्फर्म करायचा आहे. तो केल्यानंतर मग आपलं registration ID मिळेल आपल्याला आणि मग आपण प्रोसीड करायचं. OTP येईल, OTP टाकून मग आपल्याला registration नक्की होईल, म्हणजे आपली नोंदणी होईल. नोंदणीनंतर मात्र पुढे आपल्याला आता एक एक माहिती भरायची आहे. प्रोसीड टू लॉग इनवर क्लिक करायचं आहे. आता फक्त आपल्याला लॉग इन ID मिळालेला आहे आणि पासवर्ड आपण तयार केलेला आहे. आता डिटेलमध्ये आपल्याला माहिती भरायची. ही माहिती भरण्यासाठी आपल्याला पुन्हा या वेबसाईटवर यावं लागेल आणि ही जी लॉग इनचं पेज आहे, लॉग इन पेजवर क्लिक करून इथे आपले पासवर्ड टाकून कॅप्चा, म्हणजे हे जे दिसतं हे कॅप्चा म्हणतात, ते टाकून आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपली अर्ज जो आहे तो पुढे पूर्ण करायचा आहे. यामध्ये काय काय माहिती आहे बघा. याच्यावर आधी आपलं जे करंट लॉग इन आहे, आपला ID आहे, हे सगळं आपल्याला ही माहिती आपल्याला दाखवते. इथे डावीकडे एक एक पर्याय आपल्याला दिसतील. यामध्ये registration ची पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला ही सगळी माहिती भरायची आहे. यामध्ये बघा काय काय आहे. registration केल्यानंतर आपल्याला ही जी आपण पहिल्या टप्प्यात माहिती भरली ती इथे दिसते. त्यानंतर आपण पुढे जाणार. पर्सनल डिटेलमध्ये मग आपलं नाव आहे, पूर्ण नाव आहे, नंतर डेट ऑफ बर्थ आहे, या सगळ्या माहिती आपल्याला अचूकपणे भरायचं आहे. जेंडर आहे, नेम ऑफ the school आहे, कुठून आपण दहावी पास झालेलो आहोत त्या स्कूलचा इंडेक्स नंबर आहे, UDISE number आहे, हे आपल्याला ही माहिती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. यातली कोणती माहिती आपल्याकडे नसेल तर इंटरनेटवर आपण सर्च करू शकता किंवा आपण आपल्या स्कूलमध्ये सुद्धा विचारू शकता या स्कूलचे नंबर्स काय आहेत ते. त्यानंतर पुढचा ॲड्रेस डिटेल आहे. ॲड्रेसमध्ये पिनकोड, स्टेट, जिल्हा, तालुका असा पूर्ण पत्ता आपल्याला टाकायचा आहे. पुन्हा मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला इथे सेव्ह करून नेक्स्ट करायचा आहे. यानंतर काही प्रश्न विचारले, त्याच्यामध्ये कॅटेगरी वाईज आपली कॅटेगरी कोणती आहे, रिझर्वेशन कोणतं आहे, नंतर आपलं प्रकल्पग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त आहात का, नंतर आपल्या वडिलांचे ट्रान्सफर झालेले आहेत का, पॅरेंटचे ट्रान्सफर झाले का, मायनॉरिटी कोटा आहे का, अशा प्रकारचे येस नो टाईप admission प्रश्न विचारून त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर क्वालिफिकेशन डिटेल आहेत, त्यामध्ये स्टुडंट आपले जे स्टेट बोर्डचे मार्क्स आहेत, विद्यार्थी असेल त्यांचे मार्क्स इथे ऑटोमॅटिक दिसतील, नसतील तर बाकीचे बोर्डचे जे विद्यार्थी त्यांनी ते मार्क्स मॅन्युअली भरायचे आहेत. हे जे मार्क्स आहेत हे भरत असताना विषय आणि कितीपैकी मार्क्स मिळालेत, किती आहेत, हे सगळं पर्सेंटेज किती आहे, सगळे इथे याप्रमाणे आपल्याला मार्क्स भरायचे आहेत. असं या टप्प्यातली हे माहिती आल्यानंतर आता document व्हेरिफिकेशन आता लगेच नाही आहे, पुढचं document रिक्वायर्ड आहे. document कोणकोणते लागणार आहेत, तिथे 10वीचं मार्कशीट आहे, school लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, नॉन क्रिमिनल जे लागू असेल ते आपल्याला एक एक इथे डाउनलोड करायचं आहे, इथे अपलोड करायचे आहेत document आणि सेव्ह अँड नेक्स्टवर क्लिक करायचं. जी कॅटेगरी तुम्ही सिलेक्ट केली असेल त्या कॅटेगरीप्रमाणे इथे आवश्यक डॉक्युमेंट्स इथे येतील. हे काही सगळ्यांना कंपल्सरी असे document नाही आहेत. आपण जी काही माहिती पहिल्या टप्प्यात भरलेली आहे त्याप्रमाणे त्याच्याशी आवश्यक जी document आहेत तेवढेच फक्त इथे अपलोड करायचे. हे सगळं झाल्यानंतर मग पे process आहे. हे पे केल्यानंतर मात्र आपल्याला कोणती माहिती जी आहे ती एडिट करता येणार नाही, म्हणून पेमेंट करायच्या आधी ही सगळी माहिती नीट बघून घ्या. याच्या आधीची ही जी सगळी माहिती ही आपण टप्प्याटप्प्याने भरू शकतो, असं नाही की एकदाच आपण भरू, एकदा बसल्यानंतर process पूर्ण करायची असं नाही आहे, आपण टप्प्याटप्प्याने भरू शकतो. मात्र ह्या टप्प्यावर आल्यानंतर इथे प्रोसीड टू पेमेंट केल्यानंतर मात्र आपण कोणती माहिती जी आहे ती एडिट करू शकणार नाही आहे. तो application will lock म्हटलेलं आहे फर्दर admission आपण पेमेंट केल्यानंतर. त्यानंतर इथे पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर मग आपल्याला प्रिंट application form चा पर्याय येईल आणि प्रिंट application हा करून घ्या, PDFमध्ये सेव्ह करा, प्रिंट करा, कारण ही प्रत्येक वेळेस आपल्याला माहितीमध्ये लागणार आहे. तर एवढी सगळी माहिती या आपल्याला या माहिती पुस्तिकेमध्ये छानपैकी सोप्या स्क्रीनशॉटच्या पद्धतीने समजवण्यात आली. त्या पद्धतीने आपण अचूकपणे माहिती भरा, form भरा आणि कोणती घाई गडबड न करता सावकाशपणे भरा. मुदत आपली 3 जून 2025 पर्यंत संध्याकाळी 6 पर्यंत आपल्याला हे अर्ज करायचे आहे.